या निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. लोहा मतदारसंघ हे लातूर लोकसभेमध्ये येतो. लोहा शहरातील आज आठवडी बाजार आहे. लोहा शहरातील जनावरांचा बाजार नांदेड जिल्हा नव्हे तर मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आहे. मराठवाड्यातील शेतकरी, व्यापारी इथे जनावरे खरेदी विक्री करण्यासाठी येत असतात. सर्वसामान्य जनता, व्यापारी, शेतकरी काय विचार करतात या निवडणुकी संदर्भात आपण जाणून घेऊयात. काय नाव आहे तुमचं? नाव काय तुमचं?
बापूराव कराळे.
कुठून आला तुम्ही?
अंतेश्वरला.
अंतेश्वर, लोहा तालुका. मतदान तुमचं इकडे लातूरला आहे लोकसभेचं.
लातूरला आहे.
कोण आहेत आपले खासदार?
पण काय माहीत नाही.
माहीत नाही. काय बरं गावामध्ये वातावरण काय म्हणतात आता यावेळेस कोणाला मतदान करायचं?
गावात मी राहतच नाही, गावात बाहेर राहतो गाडीवर.
बरं, आता तुम्ही बाहेर फिरत असतात, अनेक लोक भेटतात. जेव्हा कुठं राजकारणाचा विषय येतो, राजकारणाचं बोलतात, खासदार कोण होणार आहेत काय नाहीत, काय म्हणतात नांदेडचा खासदार कोण होणार आहे?
नांदेडला काहीच सांगता नाही तेवढं त्याचे, आपण काय सांगावं.
आपल्या लातूरचं?
लातूरचं काय सांगता.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? काय बरं न बोलण्याचं कारण काय? भीती वाटते ते मला माझा संवाद बघा ना, न बोलण्याचं कारण काय? हा, समजत नाही तर मी विचारलं ना तुम्हाला. माझं तुमचं नाव सांगा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अलीम कुरेशी आहे.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
कंधारला.
कंधारला. काय बरं कंधारमध्ये वारं, आता खासदारीची निवडणूक आहे, कोणाचं वारं आहे, काय म्हणतात?
काय बीजेपीनं समजा वाईट करून टाकली, काय राहिलं, सरकारनं समजा सत्यानाश केली.
काय सत्यानाश केलं?
काय बेजार आहे जनता, लोकसंख्या.
हां,
हां, काय जनतेला आहे का काही फायदा आहे का?
मग काय आता यावेळेस मोदी सरकार येणार नाही?
असं याचं काही सांग ना कुणाचं, याची काही शक्यता काय होतं आता देवाला माहीत.
हां, बदल होईल काय? काँग्रेसची सरकार येईल काय?
परीक्षा सध्याला तर लोक बेजार आहेत,
बेजार आहे.
लय परेशान आहेत या सरकारमुळं.
म्हणजे कोणती परेशानी, असं तुम्हाला काय अडचण आली की या सरकारमुळे?
लई लई अडचण आहे शेतकऱ्याला. काय आहे, काहीच नाही शेतकरी.
शेतकऱ्याला 2000 रुपये अकाउंटमध्ये आले आहेत.
काय व्हायले 2000ला, 500चं गॅस 1000ला झालं, 1000 रुपयाचं खताचा पोता 5000ला झालं, आणि त्या 2000ला घेऊन काय फुकल का ते?
काय नाव आहे तुमचं?
गणेश.
कुठं राहता आपण?
भारसावडा.
भारसोडा. कुठं आहे तुम्ही? इकडे नांदेडला आहे की लातूरला?
लातूर.
लातूरला आहे. कोण आहेत खासदार आपले?
ते काय माहीत नाही आपल्याला.
ते BJPचे आहेत.
माहीत नाही. बरं, काय गावामध्ये वातावरण भारसोडामध्ये काय म्हणतात लोक निवडणुकी संदर्भात?
बरं आहे सध्याच्याला. निवडणुकीच्या ह्याच्यात पडतच नाही तर आपण आपल्याला काय माहीत.
बरं, कोणाला करायचं खासदार? मग मतदान करायचं आपल्याला 7 मेला.
खरं आहे मग ते, मग आताच काय सांगा.
सांगायचं. काय नाव आहे तुमचं? अनेक जण आहेत. काय नाव आहे तुमचं? काय करता तुम्ही व्यवसाय?
आम्ही हे ढोरं घेऊन विकतो.
अच्छा, कशी आहे परिस्थिती? गाव तुमचं कोणतं आहे?
कंधार.
कंधार. कंधारमध्ये काय माहीत लोक?
लोक अजून काही नाही, आता चलाले असं वातावरण.
बरं, काय कोणाचे येईल सरकार? काँग्रेसचं येईल की BJPचं येईल?
असं वाटायला BJPचं येईल ना काँग्रेसचं येईल, बदल होईल.
बदल होईल काय? बरं, काय नाव आहे तुमचं? अनेक जण आहेत, अनेक जणांचं असं म्हणणं असते काय बोलावं आपण, काय प्रतिक्रिया द्यावं, असं बोलणं असतं. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव करीम कुरेशी.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
कंधारला.
कंधारला. काय कंधारची परिस्थिती? आता निवडणूक आहे, 7 मेला आपल्याला मतदान करायचं आहे.
हो, काँग्रेसचं बरं आहे इकडे.
काँग्रेसचं बदल होईल, बरं.
काँग्रेसचं बदल होता.
सर्वसामान्य जनता काय म्हणते हा जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय नाव आहे तुमचं?
श्रीरंग क्षीरसागर,
अच्छा, कुठं राहता आपण?
मी लातूर.
प्रॉपर लातूर शहराचे. तर आता निवडणूक सुरू आहे विधान लोकसभेची, खासदार निवडून द्यायचं आहे. काय माहीत लातूरची जनता काय म्हणाली?
काय नाही, सध्या काही चालू नाही.
जोरात चालू आहे का? आता तुम्ही शहरामध्ये राहता, निवडणुकीचा प्रचार रणधुमाळ जिल्ह्यामध्ये असते आणि हा मतदारसंघ लोहा लातूरमध्ये येते तुमच्या, तरी हे नांदेड जिल्ह्यामध्ये असेल तर आमचा खासदार लातूरचा आहे.
नांदेडमध्ये.
काय परिस्थिती लातूरमध्ये? प्रॉपर शहरामध्ये राहता तुम्ही?
नाही, अहमदपूर.
अहमदपूरला राहता काय? अहमदपूरमध्ये काय म्हणतात, कोणाला द्यायचे म्हणतात मतदान?
नाही,
राजकारणासंदर्भात जेव्हा विचार होतो,
त्याचं काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही काय? अनेक जण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. काय सौदावाले काय?
नाही नाही सर, नाही.
नाही अजून. कोणाची आहे ही? म्हैस आहे की काय? बरं, कुठं आहे तुमचं गाव?
घागरदरा.
घागरदरा.
हां
अच्छा अच्छा, तिथलं आपलं कंधार तालुक्यामध्ये आंबुलग्याचं.
हां हां.
काय आता निवडणूक आहे लोकसभेला, नेते यालेत की नाही गावामध्ये?
याले याले याले.
नेते यालेत काय? काय माहीत गावातली जनता काय म्हणते?
आता जनता का मग चौकडं कोणाला कोणी कोणी ह्याला त्याला म्हणते, तर आता चार इकडे राहते हाय की.
शेती आहे की तुम्हाला? कशी आहे शेतीची परिस्थिती?
शेतीची परिस्थिती काय आहे हो शेतामध्ये आता ह्या गारपीटनं ह्या पाण्यानं हाबरीट होतं, टमाटं होतं.
काय लावलं होतं शेतामध्ये? नुकसान झालं का गारपिटीमुळे?
हां हां, नुकसान झालं की.
आता नुकसानाचे जे पंचनामे झाले असतील त्याचं हे भेटेल तुम्हाला, फायदा भेटेल?
कवा
आता पंचनामेच व्हायला नाही तर.
झालं नाही पंचनामे?
पंचनामे झाले पण कवा फायदा भेटणार?
टाइम लागेल. एक प्रशासकीय असं बोललं जाते आपल्याकडे की शासकीय काम 6 महिने थांब. आता निवडणूक आहे, आपल्याला खासदार निवडून द्यायचं आहे.
सगळं
मतदान तुमचं कुठं लातूरमध्ये असेल?
काय खासदार निवडून द्या.
आमचं मग नांदेडमध्ये आहे.
लातूर लातूर.
नाही, नांदेडमध्ये आहे, नांदेडमध्ये आहे.
नांदेड.
हां, तुम्ही नांदेडचे, घागरदरा नांदेडमध्ये.
नांदेड.
हां
नांदेड.
अच्छा, मुखेड विधानसभेमध्ये का तुम्ही?
हां हां.
बरं, आता कोणाला, प्रताप पाटलाला करायचं खासदार की वसंत चव्हाणला?
वसंत चव्हाणला कोणी करील, प्रतापरावला कोणी करील.
तुम्हाला काय वाटते, तुमच्या घागरदऱ्यामधून कोणाला जास्त मतदान होईल?
आम्हाला दोन्ही बी दोन्हीला होईल वाटाले.
बराबर होईल 50-50%?
हा, आता कुणाला तर थोडं कमी जास्त होईल, तर दोन्हीला होईल.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
टक्कर चांगली लागते दोघांची.
टक्कर आहे यावेळेस.
हा, फुल टक्कर आहे.
आपल्या भागातले आहेत प्रताप पाटील, येणार नाहीत ते खासदार होणार नाहीत पुन्हा एकदा?
होतील.
काय होतील जनतेला बघितलं तर होतील.
बरं, तुमचं काय नाव आहे?
प्रसाद भोसले.
तुमचं गाव?
गाव बानेगाव.
बरं, ए मित्रा एक इकडे, हुशार आहेस इकडे. हां, पानेगाव कुठं आहे ते?
बानेगाव. परभणी लोकसभा.
काय बंडू जाधव आहे की कोण आहे? जानकर.
महादेव जानकर.
जानकर.
हो.
बंडू जाधव नाही काय?
जानकर साहेब येतील निवडून अशी आशा आहे.
असं म्हणजे माहोल आहे समजा.
माहोल आहे.
जानकर म्हणजे बाहेरचे आहेत असं तसं म्हणतात, बंडू जाधव स्थानिकचे आहेत.
नाही, बाहेरचं आणि स्थानिकचं याच्यामध्ये काहीच फरक पडत नाही ना दादा.
बरं,
जनतेला विकासाशी महत्व आहे.
काय मग जाधव बंडू जाधवनं केलं नाही विकास?
असं काय सांगता येणार नाही आता <laughs> आम्हाला एवढं.
बरं,
हं.
सध्या दुपार झालेली आहे, ऊन खूप आहे, त्यामुळे झाडाखाली लोक येतात. काय नाव आहे तुमचं?
भुजंग देवकते.
बरं, कुठं राहता तुम्ही?
घागरदरा.
घागरदऱ्याचेच. काय बरं गावामध्ये काय परिस्थिती?
काय ना, बरी आहे.
तुम्ही नांदेडमध्ये आहेत म्हणा.
नांदेडमध्ये.
घागरदरा मुखेड मतदान. काय मग काय राहील, कोण प्रताप पाटील होतील खासदार की वसंत चव्हाण होतील?
वसंतराव चव्हाण.
प्रताप पाटील होणार नाही यावेळेस?
नाही.
का बरं?
कसं आहे ते पक्षाचे.
गांधीनगर कोणता आहे ते? घागरदरा गाव कसं आहे बघितले का त्यांनी?
हो बघितलं की ते माळ आहे पूर्ण, तिथं जास्त यात्रा भरते तुमच्या इथं,
नाही बघा.
हा, महादेवाची.
महादेवाची यात्रा माहित आहे आपल्याला, असं नाही. हा,
ते यात्राच बघितली असेल बघा निवडणुकीच्या वेळेस, ते गेली नाही बघायला.
कोण बघितले असं?
परताराव आपला नाही, तशी
आलेच नाहीत का तुमच्याकडे?
नाहीत याला.
येतच नाही.
आलेच नाही, खूप दूर आहे. खासदारकीचं कसं आहे, विस्तार मोठा असतो गाव पातळीवर.
विस्तार मोठा असतो पण ते गाव जवळ आहे ना ते.
अच्छा, मग पूर्ण गाव असं राहील की काय 50-50% राहील? तुम्ही म्हणत होत्या 50%.
50% राहील असं एक अंदाज आहे.
50% होते.
बरं, काय समाज कोणता तुमचा?
समाज हटकर.
हटकर आहे. आता हटकर समाज आहे ते सगळे ओबीसी समाज इकडे आहे म्हणतात बीजेपी कडे, तुम्ही तर काँग्रेस म्हणाले.
नाही नाही, आम्ही काँग्रेसकडेच आहे.
काँग्रेस कडे पहिल्यापासून पारंपरिक मतदान आहे का?
हो, पारंपरिक.
बरं, काय नाव आहे तुझं? नाही, कुठले आहे तुम्ही?
गोनार. गोनार.
गोनार.
तू तिकडेच येते की त्यामुळे नांदेडच येते.
नांदेडमध्येच येते ना मग. काय बरं गोनारमध्ये वारं कोणाचं आहे?
तुम्हीच लावला म्हणून रामला वाडीच्या
गोनारचे. बरं, आता सरपंच म्हणले तर आपला वारसा आहे राजकारणाचा, आता ते वडिलांनंतर तुलाच राजकारण करायचं आहे.
असे म्हणाले.
काय वाटते तुला, कोणता पक्ष चांगला आहे?
प्रतापराव.
प्रताप पाटील.
हो, येतील.
चिखलीकर येतील का निवडून? 100%.
100%.
किती मतदान पडेल तुमच्याकडे? अर्धा म्हणजे अर्धाच्या वरी?
पडत बहुतेक 70%.
70% मतदान पडेल प्रताप पाटलाला.
हो.
बरं, तुमचं गाव कोणतं?
घागरदरा.
काय परिस्थिती गावामध्ये?
काँग्रेस.
तीनच बसते ते नाही दुसरे मोठी गाडी आहे.
काँग्रेस येईल. अच्छा,
तुम्हाला 700
पर्याय नाही दुसरा.
का बरं काँग्रेस कशामुळं? पर्याय नाही म्हणजे तुम्ही असं म्हणता की काहीतरी खूप मोठे घटना घडलेत आपल्या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये.
अशोकराव बीजेपीत गेल्यामुळे.
नांदेडचा विकास सांगा ना तुम्ही.
झाला नाही विकास?
विकास सांगा ना, सांगा तुम्ही विकास सांगा.
10 वर्षामुळे.
रेल्वेमध्ये काम केले त्यांनी, खूप रेल्वे आणले आहेत.
ते ना केले असतील, आणली काय केली, कधी आलेली आहे नांदेडला रेल्वे?
हां,
रेल्वे जुनीच आहे की हो.
रेल्वे नांदेडला कधी आलेली आहे?
नवीन रेल्वे सुरू केलेले आहेत.
कुठं केली, कुठं केली,
मेट्रो गरीबाला काय करावं मेट्रोचे?
राजा राणी. हां, मेट्रो नाही.
कुठं कुठं?
गरीबाला आम्हाला घडत नाही की मेट्रो.
राजाराणी कधीपासून आहे, कधीपासून आहे तेच
हां, कधीपासून सांगा की.
अहो राजा, आमदार शेतकऱ्याला इथे दुष्काळी भेटत होती, ते दुष्काळी सुद्धा नांदेड जिल्ह्यात यंदा गायब झाली.
आता त्याला सांगा म्हणा ना.
अच्छा,
आणि विमा 25% भेटला, 25% नंतर टाकू म्हणले, विमा
हां
त्या 2000 विमानानं काय होणार आहे?
सुद्धा भेटला नाही.
हां, मागेल त्याला विहीर भेटली म्हणला, सौर ऊर्जा भेटली शेतकऱ्यांना,
2000 विमान हां,
सौर ऊर्जा हिरण काय करणार
पीक विमा 1
त्या
हो?
रुपयामध्ये पीक विमा.
गावामध्ये येऊन बघितलेत का सौर ऊर्जा कुणाच्या घराला आहे आणि कुणाच्या कुठं आहे?
हां,
कोणत्या नेत्याने येऊन बघितले, स्थानिक नेत्याने कोण?
आता शासन स्तरावर ते सगळे राबविलात असं म्हणतात मोदी सरकार.
त्याला माहीत आता, आम्हाला तर नाही माहीत.
खूप नाराज दिसता तुम्ही, म्हणजे काय बरं नाराजीचं कारण काय?
नाराज हेच आहे विकास.
बीजेपी सरकारवर नाराज दिसता.
नांदेडचा विकास सांगा ना म्हणा त्याला.
नाही, नांदेडचं जाऊ द्या, तुमच्या गावातलं काही विकास झाला नाही का?
काहीच नाही.
नाही, कसं असते माहिती काय, ग्रामीण भागामध्ये आमदार काम करतो आणि खासदारांचा विस्तार म्हणजे एक नॅशनल राष्ट्रीय मुद्दे असतात.
नॅशनलचा सांगा म्हणा त्याला, नॅशनलचा.
राम मंदिर झालं म्हणतात बीजेपी.
त्याचं काय उपयोग?
मंदिराचं काय अच्छा, होय, होतील का राहुल गांधी पंतप्रधान होतील?
उपयोग सांगा. काय सांगू शकत नाही, पण 50%
नाही, आता तुम्ही बीजेपीची तुमची भूमिका तुम्हाला आवडत नाही, पक्ष आवडत नाही, मग कोणता पक्ष चांगला? देशाचा पंतप्रधान कोण व्हावं?
बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हावं, ऑप्शन काय?
बदल झाला तरच का विकास होतो.
लोकशाही राहील समजा.
बदल होईना गेल्यावर राहत नाही.
लोकशाही राहत नाही.
बदल झाल्यावरच लोकशाही राहील, नाही तर राहत नाही.
धोक्यात आहे लोकशाही असं वाटतंय?
वाटतं.
बरं, काय मामा, काय नाव तुमचं? तिरमुख. कुठून आलात तुम्ही? मोजा, कुरळ्यापाशी काय? तुमचं मतदान कुठं आहे? नांदेडमध्ये खासदार केला ह्याला आहे, लातूरला आहे. कोण आहेत खासदार लातूरचे?
कोण आहे का आपल्या तेवढं का ओळख नाही.
बरं, आता मतदान करायचं आपल्याला. हा, 7 मेला कोणाला करायचंय, कोणाला निवडून आणायचं यावेळेस?
करायचं.
बीजेपीला, पंजाला?
पुन्हा चांगला असेल त्याला ना.
कोण आहे चांगलं, कोण वाटते तुम्हाला?
आता बीजेपी आहे सध्या चांगली.
चांगली आहे का बीजेपी? काय दिलं बीजेपीनं तुम्हाला? बीजेपीचा काय लाभ भेटला?
काय लाभ कोणत्याचाही नाही.
मग बीजेपी का निवडून द्यायची?
हा,
बीजेपी का निवडून द्यायची?
चांगलं आहे म्हणून द्यायचे आपल्या मनाचं.
बरं, मनाला चांगलं वाटतंय तुमचं. काय नाव आहे तुमचं?
मोना बबन.
कुठं राहता तुम्ही?
हे बरं
हिप्परगा, कुरुळ्यापाशीच ना?
नाही, लोह्यामध्ये.
बरं बरं, आपल्या लातूरला मतदान मग. खासदार लातूरचे.
हो.
काय कोण होतील खासदार?
आता नवीन बदलायचं बघा यावर.
परिवर्तन करायचं?
हो.
का बरं शृंगारे साहेब काय?
ते काय ते मोदीने पैसे देऊन टाकून काय मालाला भाव नाही, कोणत्या ह्याला नाही काय.
काँग्रेसचं सरकार आणायचं मग? हा?
हो.
बरं, काय नाव आहे तुमचं?
काय मग.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
कांजाळा.
कुठे ते नांदेडमध्ये का नांदेड? काय बरं नांदेडची परिस्थिती, कोण खासदार होणार आहे, प्रताप पाटील किंवा संत चव्हाण?
चव्हाण साहेब होतील बहुतेक.
चव्हाण साहेब होतील.
हो.
प्रताप पाटील होणार नाहीत का बरं?
विकासच काही नाही, त्याने काय केलं इकडे आमच्या इकडे.
चव्हाण साहेब करतील का विकास?
करतात ते.
बरं, काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
सतीश शिंदे.
शिंदे, कुठं राहतोस तू?
प्रताप पाटील चिखलीकर लाडका, चिखलीच्या शेजारी.
तुम्ही चिखलीच आहेत काय?
नाही नाही नाही,
लाडका, लाडक्याचे. बरं, कोण आहे खासदार, कोणाला करायचं यावेळेस?
चव्हाण साहेब.
चिखलीच्या शेजारी गावात आहे, शेजाऱ्याला करायचं नाही?
शेजाऱ्याला काय म्हणून करायचं? शेजारी बघाय येणार गावात, आणि शेजाऱ्याला काय म्हणून करायचं?
असं
हा,
एकदा निवडून दिले की संपलं.
संपलं.
बरं, काय नाव आहे तुमचं?
तयार नाही बोलायचं.
मुंजाजी.
कुठून आलात आपण?
आम्ही फळा फरकंडा मुद्रा महाराज.
बरं, काय सिटी आहे की काय मशाल? बंडू जाधव की कोण जानकर?
आमच्या इकडे आमचे बंडू जाधव.
पुन्हा बंडू जाधव आणायचं निवडून?
हां, 100%.
सिटीला नको काय?
हां हां हां,
परिवर्तन करणार?
इमानदारी पाहिजे त्याला, इमानदारी पाहिजे
नाही हां,
कशाला इमानदारी पाहिजे
माणसाला बी.
हां,
जे निवडून द्यायला तिथंच आहे जागेवर.
बरं, तुम्हाला असं वाटतंय जे फोडाफोडीचे राजकारण झालं पळापळीचं, हे भवणार आहे आता यावेळेस?
हो, सारा साहजिकच.
बरं, शिवसेना कोणाची आहे? उद्धव ठाकरेची आहे की शिंदेची?
उद्धव ठाकरेचे.
उद्धव ठाकरेची.
खरी उद्धव ठाकरेचीच आहे.
खरी
जनता दाखवेल का यावेळेस?
हो,
बरं, येतील बंडू जाधव निवडून?
नक्कीच, 100%.
100%
हां, माहोल आहे तसं
म्हणून 100% बंडू जाधव, त्याचा काही विचारच करू नका.
100%, 100%.
बरं,
खेड्याचे लोक पैसे खाणार नाहीत साहेब.
हां,
हां,
ते राजकारणी लोक पैसे खातात, पैसे खाऊन कुणकडे जातात.
बरं, अच्छा,
आम्हाला काय करायचंय?
हां,
काय नाव आहे तुमचं?
अंबादास पवार.
कुठून आलात तुम्ही?
पालम.
पालन
पालम, परभणीच. काय सिटी आहे की काय काय चालू आहे?
बंडू जाधव, बंडू जाधव.
बंडू जाधव.
बंडू जाधव पुन्हा एकदा. असं म्हणतात लोक कंटाळून गेले.
हो, 3 वेळेस.
नाही नाही नाही, कंटाळा कशाला कंटाळा? काय केलं ते?
आमचा नाही शेवट
कसला त्रास द्यायला नाही,
हा,
काय त्रास दिला त्याला?
काही त्रास द्यायला नाही त्यानं. त्यानं विकास नाही केला तर जागेवर ठेवला.
आमच्या गावात प्रत्येकाला लग्नाला येते, प्रत्येक कामाला येते, लोकांना गोरगरिबाला घर बांधून दिले.
पाच चार इलेक्शन.
अच्छा अच्छा, हा, येतील का बंडू जाधव?
हां, 100% हो, त्याचा काही
100%.
बरं,
विचारच करू नका. हां हां, परभणी जिल्हा.
परभणीला. बरं, का बरं हे ह्या बाजारामध्ये जास्त जण मला भेटलेत परभणीचेच?
हां, बाजारला येतात ना परभणीचे.
म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये बाजार नाही का दुसरा मोठा?
हां, परभणीच आहे ना प्रॉपर.
नाही नाही, जनावरांचा बाजार परभणी जिल्हा गंगाखेड आहे का मोठा बाजार गंगाखेड?
गंगाखेड मोठा आहे ना सगळ्यात. गंगाखेड, गंगाखेड मोठा लोह्या एवढाच.
म्हणजे इथले कसं आहे, लातूरपेक्षा जास्त लोक परभणीचे लोक आहेत. म्हणजे जनावरं घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी परभणी जिल्ह्यातले.
हा, परभणी
परभणी जवळच आहे.
जवळ आहे, बॉर्डरवर आहे ना. 3 जिल्ह्याचं बॉर्डर आहे ना लोहा, लातूर, नांदेड आणि परभणी, 3 जिल्ह्याचं बॉर्डर आहे.
बॉर्डर आहे, बरोबर. बाजारासंदर्भात काय बरं, तुम्ही आता परभणीतून आलात, एवढं मोठं बाजार आहे, इथं काही सुविधा व्हावं आहे तुम्हाला असं वाटतंय?
सुविधा काय पाहिजे सगळी आता पुढारी बरी आहेत ना, अजून काय पाहिजे?
बरं,
इथं पाणी आहे, झाडं आहेत, झुडपं आहेत, व्यवस्था आहे म्हणूनच चालायला की 40-50 वर्ष झालं मी बाजारात आहे या.
हां, चांगलं आहे का व्यवस्था आहे सगळी? बरं बरं बरं. नवीन काय करावं इथं असं वाटतंय तुम्हाला? तुम्हाला थांबण्यासाठी काही शेड वगैरे?
आता हे सगळ्या गव्हर्नमेंटच्या मनावर आहे, नगरपालिकेच्या मनावर आहे.
तुमची मागणी राव ना आता, तुम्ही इथं येता आठवडी बाजार,
आम्ही काला मागा परभणी जिल्ह्याचे, हे नांदेड
नागरिक
मागितल्यानं मिळत नाही,
जिल्ह्याचं लोह्याचे,
आहे तुम्ही या देशातले.
मागितल्यानं मिळत नाही साहेब.
हां, त्या लोह्याच्या लोकांना बघावं इथलं
त्यालाच कळायला पाहिजे, मागितल्यानं मिळते काय?
बरं, हां हां, नगरपालिका करा.
शेड टाकून द्यावं लोह्याच्या लोकांना. ही नगरपालिका, नगरपालिका आम्ही बाकी बोललो, नगरपालिकेच्या लोकांना शेड करा, हौद करा.
हां, अच्छा. काय नाव आहे तुमचं?
गोविंद ढोरे, वसमत, वसमत, हिंगोली जिल्हा.
कुठून आलात? वसमत, हिंगोली.
हो.
काय बाबूराव गॅस्टिकर?
आष्टीकर.
आष्टीकर येताल का? आष्टीकर निवडून?
हा, येणारच सर.
बरं, हे बाबूराव का नको?
बाबूराव ते मराठा आरक्षणमुळं जरा असं नाराज.
बाबूराव मराठा आहेत वाटायला ना,
हो, मराठा, पण मराठा आरक्षणमुळं ते आता आष्टीकरला सपोर्ट करतील ना मराठा सगळे.
म्हणजे
हां
अच्छा, जे BJPचे अलायन्स आहेत महायुती त्यांना मतदान नाही, इंडिया अलायन्सला मतदान आहे समजा मराठा समाजाला.
हा हो हो, त्यामुळं आष्टीकर येतील.
बरं, आष्टीकर येथील आपण लोहा येथील आठवडी बाजार, इथं म्हशीचे बाजार आहे या परिसरामध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. मी फेरोज मनियार, कॅमेऱ्याच्या पाठीमागे माझे सहकारी मित्र बुद्धभूषण खिल्लारे. पाहत रहा जनतेचे मत लाईव्ह.